आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स.
काल हिंदू महासभा सोलापूर शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे यांना प्रवीण सरवदे यांनी फोन केला की सोलापुरात कुंभारवेस पेट्रोल पंपाशेजारी अपार्टमेंटचे बांधकाम चालू आहे. तेथील जिहादी वृत्तीच्या वॉचमनने आपला तिरंगा झेंडा खुर्चीवर अंथरून त्यावर तो निवांत बसला आहे. यावेळी आम्ही तिथे गेलो असता पोलिसांना फोन लावला, पण समोरचा व्यक्ती म्हातारा आहे आणि आपल्या हिंदू धर्मात संस्कार आहेत की लहान मुलांवर आणि म्हाताऱ्या माणसांवर कधीही हात उचलू नये, त्यामुळे सर्व गप्प बसले. नाहीतर तिथे कधी तरुण जिहादी असला असता तर त्याला बडवून काढला असता आणि पोलिसांच्या हवाली केले असते. पण त्यावेळी तिथे गेलो, त्यांना विचारले असता तो उठला आणि बघतो तर खाली काँग्रेसचा झेंडा होता. काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांना फोन लावला, त्यांना व्हॉट्सअपवर फोटो आणि व्हिडिओ पाठवून दिला, पण त्यांनी त्याला गांभीर्याने घेतले नाही आणि परत फोनसुद्धा केला नाही. व्हॉट्सअपवर पाठवलेले पण ते पाहावे असे त्यांना वाटले नाही. खूप वेळ व्हॉट्सअप चेक केला तेव्हा काँग्रेसचे विचार पोलिसांना सुद्धा खूप वेळाने व्हॉट्सअप चेक केला. पोलिसांना सुद्धा या गोष्टीचा राग आला होता. तिथे लोकांची गर्दी जमू लागली. त्याचा झेंडा घेऊन पोलिसांनी त्याला जोडभावी पोलीस स्टेशनला नेले. त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात आली. त्याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन त्याच्यावर कारवाई करण्यात आली. यावेळी सुधीर बहिरवाडे, प्रवीण सरवदे, योगेश सलगर, प्रशांत पवार, संकेत अटकळे तसेच इतर अनेक देशाभिमानी लोक यांचे सहकार्य लाभले.